विधानसभेला आजी माजी गृहमंत्री आमने सामने येण्याची शक्यता आहे. Nagpur मध्ये फडणवीस विरुद्ध देशमुख असा हा सामना रंगण्याची शक्यता आहे. या क्षणाची सगळ्यात महत्त्वाची आणि मोठी बातमी आहे. maharashtra च्या राजकीय वर्तुळातून Devendra Fadnavis यांच्या विरोधात कोण असेल या संदर्भात बरेच प्रश्न विचारले जात होते आणि आता Nagpur दक्षिण पश्चिममध्ये हाय व्होल्टेज असा हा सामना रंगण्याची शक्यता आहे. Nagpur दक्षिण पश्चिममध्ये फडणवीस विरुद्ध देशमुख असा हा सामना रंगणार असल्याची राजकीय वर्तुळामध्ये चर्चा आहे. तर आगामी विधानसभेला Nagpur दक्षिण पश्चिम मधली लढत ही अत्यंत हाय व्होल्टेज अशी असण्याची शक्यता आहे. येणाऱ्या विधानसभा निवडणुकीमध्ये दोन आजी माजी गृहमंत्री आता आमने सामने येण्याची शक्यता आहे. Nagpur मध्ये फडणवीस विरुद्ध Anil Deshmukh असा सामना रंगण्याची शक्यता आहे.
देवेंद्र फडणवीसांच्या विरोधात जर Anil Deshmukh साहेब तिथे उभे राहत असतील आणि महाविकास आघाडी म्हणून सगळ्यांचाच त्यांना पाठिंबा असेल तर आम्ही सुद्धा त्याला पाठिंबा देतो. एक लढवय्या नेत्या एक अशा नेत्याच्या विरोधात लढत आहे, म्हणजे Devendra Fadnavis यांच्या विरोधात, ज्यांनी अख्ख्या maharashtra ची वाट लावली आणि फक्त गुजरातचा विकास त्यांनी तिथं केलाय आणि राजकारण अतिशय खालचा आणि गलिच्छ लेवलला त्यांनी नेऊन ठेवलेलं आहे.
रोहितदादांनी आत्ता आपलं कौतुक केलं की ईडी आणि जेलला सुद्धा न घाबरता आपण लढले आणि गृहमंत्र्यांकडे जे आरोप होते ते त्याच्याविरुद्ध लढले. दक्षिण पश्चिममधनं आपल्या नावाची चर्चा आहे, महाविकास आघाडीचा पाठिंबा असेल तर माझाही पाठिंबा राहील असं बोललं. आपण दक्षिण पश्चिममध्ये Devendra Fadnavis यांच्या विरुद्ध रणांगणात उतरणार का? काय प्रतिक्रिया? ही चर्चा सुरू आहे जोरात.
अरे बाबा, मी एकटा कधी निर्णय घेत नसतो. आमचा पक्ष जे काय असेल ते ठरवेल आणि तसा आदेश देईल, जो काय असेल त्याचा.
तर मी एकटा हे ठरवत नाही, पक्ष जो आदेश देईल त्याप्रमाणे निर्णय घेईल असं Anil Deshmukh यांनी सांगितले. या संदर्भात आणखी सविस्तर माहिती जाणून घेऊया. आमचे प्रतिनिधी अमर काणे Nagpur मधून आपल्याबरोबर जोडले गेलेत. अमर, एक हाय व्होल्टेज सामना येणाऱ्या विधानसभा निवडणुकीमध्ये आपल्याला पाहायला मिळू शकतो, तो म्हणजे आजी माजी गृहमंत्र्यांमधला. आपण गेल्या काही दिवसांमध्ये पाहिले, महिन्यांमध्ये पाहिले, देशमुख आणि फडणवीसांमध्ये विस्तव सुद्धा जात नाहीये, कार्यक्रमामध्ये सुद्धा आपण पाहिलं. एकंदरीतच काय नेमकं हे सगळं राजकीय चित्र सध्या Nagpur मध्ये पाहायला मिळतंय?
खरं तर Devendra Fadnavis यांच्याविरुद्ध कोण लढणार याची प्रचंड अशी उत्सुकता आहे. Nagpur आत बघायला गेल्यास तर भाजपा विरुद्ध काँग्रेस अशीच थेट लढत सगळ्या मतदारसंघात शहरातल्या होत असते आणि दक्षिण Nagpur दक्षिण पश्चिममध्येही काँग्रेसचे उमेदवार तयारीला लागलेले आहे. पण गेल्या काही दिवसांपासून Anil Deshmukh विरुद्ध Devendra Fadnavis अशी लढत होईल अशी राजकीय वर्तुळात चर्चा होती. आज Rohit Pawar यांनी सुद्धा त्याच्यावर भाष्य केलं की महाविकास आघाडीचा त्यांना पाठिंबा असेल तर माझा सुद्धा पाठिंबा नक्कीच राहील. म्हणजे एकूणच कुठेतरी संकेत मिळतात आहे. आणि त्याचबरोबर Anil Deshmukh यांना याबाबत विचारले असतात की मी निर्णय नाही, मी निर्णय घेणार नाही, वरिष्ठ लेवलवर निर्णय होईल आणि याबाबत सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पक्ष जो आदेश देईल तो आदेश मी पाळील असं सुद्धा ते बोलले. त्यामुळे कुठेतरी आजी माजी गृहमंत्र्यांमध्ये दक्षिण पश्चिम Nagpur विधानसभा मतदारसंघात लढत होईल का याची सगळ्यांना उत्सुकता लागलेली आहे. काँग्रेस याच्याकरता तयार होईल का हा सगळ्यात कळीचा मुद्दा, कारण की काँग्रेसची ताकद या मतदारसंघात सुद्धा जास्त आहे आणि एकच उमेदवार Devendra Fadnavis यांच्याकरता देण्याच्या दृष्टीने काँग्रेस कशा पद्धतीने तयारी करते आहे, महाविकास आघाडीच्या बैठकीत नेमका कोणता निर्णय होतो हे सगळं पाहणं औत्सुक्याचे ठरेल. पण आता नक्कीच राजकीय चर्चा सुरू झालेली आहे की आजी माजी गृहमंत्र्यांमध्ये दक्षिण पश्चिम Nagpur मध्ये लढत होईल का याबाबत.
खरे एकंदरीतच सगळी ही रणधुमाळी काही काळामध्ये सुरू होईलच आणि निश्चितच जर असा सामना होणार असेल तर maharashtra च्या राजकीय वर्तुळातली सगळ्यात महत्त्वाची आणि मोठी हाय व्होल्टेज अशी निवडणूक ठरू शकते. धन्यवाद अमर, दिलेल्या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.
Zee चोवीस तास.